बातमी पॅरिस ऑलिम्पिकमधून. विनेश फोगाटचं गोल्ड मेडल हुकलं, तिच्याबरोबर कोट्यवधी भारतीयांचं स्वप्नही भंगलं. आदल्या रात्री ज्या विनेश फोगाटनं वर्ल्ड चॅम्पियन कुस्तीपटूला हरवलं होतं, ती विनेश पुढच्या काही तासांत ऑलिम्पिकला अपात्र कशी ठरली? एका रात्रीत असं काय घडलं? पाहूया पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेशचं काय झालं त्याचा सविस्तर रिपोर्ट.
vinesh Phogat ऑलिम्पिकमध्ये दंगल करणार आणि गोल्ड घेऊनच मायदेशी परतणार म्हणून सगळ्यांचे डोळे विनेशच्या कुस्तीकडे लागले होते. विनेश फोगाटच्या फायनल कुस्तीला काही तास शिल्लक असतानाच पॅरिस ऑलिम्पिकमधनं धक्कादायक बातमी आली. vinesh phogat फायनल कुस्तीसाठी अपात्र ठरली आणि त्याला कारण ठरलं विनेशचं जास्त वजन. vinesh phogat 50 किलो वजनी गटात खेळत होती. मंगळवारी विनेशचा कुस्तीचा सामना वर्ल्ड चॅम्पियन आणि टोकियो ऑलिम्पिक गोल्ड मेडल पटकावणाऱ्या जपानच्या युई सुसाकी बरोबर झाला होता. त्या सामन्याआधीही विनेशचं वजन जास्त होतं, मात्र तिनं सामन्याआधी वजनावर नियंत्रण आणलं आणि ती सुसाकीला हरवत फायनलमध्ये पोहोचली. अंतिम सामन्याच्या दिवशी सकाळी कुस्तीपटूंचं वजन केलं जातं. त्यावेळी विनेशचं वजन होतं 50 किलो 100 ग्रॅम, म्हणजे निर्धारित वजनापेक्षा 100 ग्रॅमनं वजन जास्त भरलं आणि विनेश अंतिम सामन्यात ठरली. त्यामुळे कुठल्याही मेडलशिवाय विनेशला भारतात परतावं लागणार आहे. या घटनेनंतर संपूर्ण देशाला धक्का बसला. भारतानं या निर्णयाविरोधात अपीलही केलंय.
Vinesh disqualification is very shocking, and I met Vinesh at the Olympic Village Polyclinic a short while ago and assured her complete support of the Indian Olympic Association, Government of India and the whole country. We are providing Vinesh all medical and emotional support. The Wrestling Federation of India has filed an appeal to UWW to consider the decision to disqualify Vinesh, and IOA is following that up in the strongest possible manner.
आता नेमकं एका रात्रीत काय घडलं ते पाहूया. वजन नियंत्रणात ठेवणं हे कुस्तीपटूंसमोरचं सगळ्यात खडतर आव्हान असतं. कुस्तीपटू असो किंवा बॉक्सर, रात्रीच्या वेळेत प्रत्येक खेळाडूच्या वजनात वाढ होते. अशा वेळी अनेक कुस्तीपटू स्वतःभोवती ऊब देणारी चादर गुंडाळून राहतात, पाणी कमी पितात, सतत स्टीम आणि सोना बाथ घेतात. वजन वाढल्याचं विनेशला रात्रीच समजलं होतं. मंगळवारी झालेल्या सामन्यानंतर विनेशने लगेच दोरीच्या उड्या मारायला सुरुवात केली. तिनं रात्री सायकलिंगही केलं. रात्रभर तिनं वजन कमी करण्याचे प्रयत्न सुरू केले होते. सामना खेळताना ताकद हवी म्हणून काहीतरी खाणंही गरजेचं असतं. खाल्लं नाही तर त्यांना अशक्तपणा येतो आणि खाल्लं तर वजन वाढण्याची भीती असते. अशा वेळी न्यूट्रिशियन आणि कोचच्या सल्ल्यानं खेळाडू आपलं वजन नियंत्रणात ठेवतात.
She did everything that she could. She didn't have one morsel of food. She took, almost no sips of water.
And her entire team, which has been doing this in the past, was taking care of this whole process. Of course, all of us were there to support her and to just medically make sure that everything's going off well.
प्रयत्नांची शर्थ करूनही दुर्दैवानं विनेशचं वजन 100 ग्रॅमने वाढलं आणि ती अपात्र ठरली. मात्र खूप लढी मर्दानी असं म्हणत अख्खा देश तिच्यासोबत उभा होता. विनेश, तू चॅम्पियन आहेस, तू भारताचा अभिमान आहेस, तू प्रत्येक भारतीयाची प्रेरणा आहेस. आजचा धक्का अतिशय दुःखदायी आहे. मी माझ्या भावना शब्दात मांडू शकत नाही. मला माहितीये आव्हान स्वीकारणं हा तुझा स्वभाव आहे. तू मजबूतीनं कमबॅक करशील, असं ट्विट पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. विनेशच्या अपात्रतेनंतर देशात राजकारण सुरू झालं. विरोधकांना विनेशच्या पराभवामागे षडयंत्र वाटू लागलं.
असं आहे की काही षडयंत्र याच्यात आहे का? vinesh phogat यांचा परफॉर्मन्स काल परवा आपण जो बघितला तो एवढा उत्तम होता आणि त्यामुळं काय सूत्र हलली, कुठून हलली, कशी हलली, वजन 50-100 ग्रॅम कसं वाढलं, या सगळ्यांच्याबद्दल शंका व्यक्त होते.
और आज ये न्यूज आ रही है कि she has been disqualified just because she is overweight by 50 grams. तो कहीं डाउट या सस्पिशन लग रहा है इसमें, एंड I think इसकी पूरी जांच होनी चाहिए. हमारे Indian government should ask for a rethinking, reconsideration of this issue.
विनेशच्या पराभवानंतर लोकसभेतही गदारोळ झाला. अखेर क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी उत्तर दिलं. विनेशला सरकारनं सगळी आर्थिक मदत केली होती. तिच्या परदेशी कोचला 70 लाखांची फी सरकारनं दिली होती, असंही सांगितलं.
224 पेरिस ओलंपिक चक्र में भी टारगेट ओलंपिक पोडियम स्कीम में 53,35,746 और वार्षिक ट्रेनिंग एवं स्पर्धा कैलेंडर में 17,10,000, कुल मिला के 17,45,775 रुपया हमारे खिलाड़ी को आर्थिक सहायता करके उसको सक्षम करा गया.
विनेशची अपात्रता आणि त्यामुळे झालेला तिचा पराभव खऱ्या खेळाडू वृत्तीनं स्वीकारला तो तिचे काका महावीर फोगाट यांनी. ते म्हणाले, पुढल्या 4 वर्षात तिला आणखी मजबूत तयार करेन.
भाई, देशवासियों में जो आस उम्मीद थी, जो ये डिस्क्वालीफाई होगी, तो सबको दुख है, लेकिन मैं विश्वास देता हूँ आगे और जो मेहनत करेंगी और जो देश के लिए जो है एक दो लड़की और उन पर जो करेंगे, जो मेडल आएंगे.
विनेश फोगाटचं काय चुकलं याच्या चर्चा होत राहतील. पण मुंबई.